वसमत नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025 महाविकास आघाडीच्या उमेदवारासह पदाधिकारी व कार्यकर्त्याची आढावा बैठक संपन्न झाली. महाराष्ट्र काँग्रेस कमिटी प्रदेश अध्यक्ष हर्षवर्धन दादा सकपाल यांच्या प्रमुख उपस्थितीत ही बैठक मोठ्या उत्साहात संपन्न झाली. वसमत विधानसभेतील महाविकास आघाडीच्या सर्वच उमेदवारांना प्रचंड बहुमताने विजयी करा व वसमत शहरातील नगरपालिकेवर महाविकास आघाडी सत्ता काबीज करा, असे आवाहन कार्यकर्त्यांना व पदाधिकारी व वसमत शहरातील नागरिकांना केले. बोलताना काय म्हणाले पाहूया.
खासदार आपण लोकसभेत पाठवतो. पूर्ण महाराष्ट्राची ग्रामसभा होऊ शकत नाही, म्हणून एक आमदार आपण तिथे आपला प्रतिनिधी पाठवतो. आणि नगरसेवक, ग्रामपंचायत, जिल्हा परिषद, पंचायत समिती या माध्यमातून आता यांच्याजवळ सत्ता असली पाहिजे, सत्ता आली पाहिजे. ही भूमिका 1989ला राजीव गांधींनी स्वीकारली आणि दर 5 वर्षांनी निवडणुका व्हायला लागल्या. सत्तेतला वाटा हा नगरसेवकांना, ग्रामपंचायत सदस्यांना, सरपंचांना, सभापतींना, जिल्हा परिषद अध्यक्षांना भेटायला लागला. आणि 4250 आपल्या देशात आमदार आहेत आणि 750 खासदार आहेत. तर केवळ 5000 लोकप्रतिनिधी नाही, तर या 5000मध्ये 60 लाखाची भर ही राजीव गांधींनी पंचायत राज विधेयकाच्या माध्यमातून 73व्या 74व्या घटना दुरुस्तीच्या अनुषंगाने आणली. सुरुवातीला महिलांचं 33% त्याच्यामध्ये आरक्षण ठेवलं. नंतर सोनिया गांधींनी ते 50%पर्यंत वाढवलं. आता महिलांचं आरक्षण आलं की आमच्या भावांना मला राग येतो. नगरपालिका, नगरपंचायतीच्या निवडणुकीच्या प्रचाराच्या अनुषंगाने फिरत आहे. आज वसमत या ठिकाणी उमेदवार आणि कार्यकर्त्यांची बैठक आयोजित केली होती. या बैठकीमध्ये सर्वांनी एकजुटीने महाविकास आघाडी या ठिकाणी निवडणूक लढत आहे. सर्वांनी सोबत राहून निवडणूक लढावी आणि निवडणूक जी आहे ती विश्वास, विचार आणि विकास या त्रिसूत्रीच्या माध्यमातून लढावी. भारतीय जनता पक्ष आज दंडेलशाही, मुजोरी च्या माध्यमातून निवडणुका लढत आहे, वारेमाप पैसा करत आहे, खर्च करत आहे आणि अशा वेळेस लोकशाही वाचवण्याचं एक महत्त्वाचं काम हे सर्व संविधानवाद्यांना करायचं आहे, हे देखील आव्हान त्यांना आजच्या या बैठकीच्या माध्यमातून करण्यात आलं. 8 महिन्यापूर्वीच सदर महिलेचा विवाह झाला असल्याचं देखील समजतं आणि इतक्या लवकर जर अशा पद्धतीने जर फाशी ही घेतली असेल, दिली असेल, तर ही अत्यंत गंभीर स्वरूपाची बाब आहे. त्यामुळे परिवाराने जो केलेला आरोप आहे आणि दिलेली जी तक्रार आहे यानुसार ताबडतोबीनं पोलिसांनी कारवाई करावी. या प्रकरणात कुठेही सेटलमेंट, ॲडजस्टमेंट ही होणार नाही, ही गृहमंत्र्यांनी दक्षता घ्यावी. कारण गृहमंत्री जे आहेत हे पूर्ण वेळ महाराष्ट्राला नाहीत, मुख्यमंत्री जे आहेत तेच गृहमंत्री आहेत आणि या महाराष्ट्राची कायदा सुव्यवस्थेची अत्यंत वाईट परिस्थितीला ते दस्तूर तेच जबाबदार आहे. या प्रकरणात तरी किमान पोलीस योग्य तो तपास करतील अशी अपेक्षा बाळगतो. संपदा मुंडे प्रकरणात जे झालं ते या प्रकरणात होऊ नये, ही देखील या निमित्तानं आमची अपेक्षा आहे. त्यांचा अबोला जो आहे तो स्पष्ट आहे.
कुठे वाटा कोणी घ्यायचा आणि घाटा कोणी घ्यायचा या संदर्भामध्ये त्यांचा बेबनाव हा झालेला असावा. मुळात हे सत्तेसाठी एकत्र आलेले ही मंडळी आहेत आणि या सत्तेच्या आणि भ्रष्टाचाराच्या एकंदरीत स्पर्धेमध्ये हे एकमेकांशी त्यांच्या अशा प्रकारचे खटके उडणं हे स्वाभाविक आहे. सत्तामध्ये महायुतीमध्ये सर्व आलबेल नाही आणि टोळी युद्ध हे महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये सुरू झालेलं आहे. ही पळवापळवी जी आहे, ही पळवापळवीचं मूळ कारण जे आहे ते अहंकार आहे, भ्रष्टाचार आहे आणि भ्रष्टाचारी आणि अहंकार हा महाराष्ट्रात आता सर्वोच्च बिंदूवर गेल्यानंतर आता पक्षबिक्ष काही नाही. हम कहे वही सही, जिसके हाथ में डंडा उसकी भैंस, अशा पद्धतीनं गणतंत्र लोकतंत्र पुढे नेण्याचा प्रयत्न सत्ताधाऱ्यांच्या वतीने सुरू आहे.
वर्षा गायकवाड यांनी
त्यांचं वक्तव्य हे मागच्या साटम यांच्या काही वक्तव्यांचा मागोवा त्यांनी घेतलेला आहे आणि महाराष्ट्रात दंगली जोपर्यंत घडणार नाही तोपर्यंत भाजप निवडून येणार नाही अशा प्रकारचं एक मनस्थिती ही भारतीय जनता पक्षाची असते. म्हणून सातत्याने त्यांचे मंत्री समाजामध्ये विष पेरण्याचे आणि दंगली भडकवण्याचा प्रयत्न करत असतात.
भाजप
तो निर्णय केंद्रीय गृहमंत्री घेत असतात, तेच खरे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहे. त्यामुळे त्यांच्यापर्यंत या भानगडी तक्रारी जाणारच आहे आणि त्यांना वेळोवेळी हस्तक्षेप करावाच लागणार आहे. थोडक्यात महाराष्ट्राच्या सरकारमध्ये टोळी युद्ध, गँग वॉर सुरू झालेली आहे.
तुम्ही
दरिंदा हा शब्द कुठेही अनपार्लमेंटरी नाही, ती शिवी नाही. मी त्यांचा शेलक्या भाषेत कुठेही त्यांचा उच्चार केला, त्यांचा उल्लेख केला नाही. मी त्यांना कुठेही जोडाक्षरं लावले नाही. मी त्यांच्या कुठल्याही व्यंगावर किंवा कुठल्याही आशयाच्या अनुषंगानं कुठेही टिप्पणी केली नाही. दरिंदा शब्दाचा अर्थ क्रूर होतो आणि देवेंद्र फडणवीस क्रूर आहेत आणि देवेंद्र फडणवीस या महाराष्ट्रामध्ये जो सामाजिक तणाव आहे ते निर्माण करत आहेत आणि त्या अर्थाने क्रूर पद्धतीनं जाती जाती, धर्माधर्मात, पंथापंथात भांडणं लावणारा माणूस म्हणजे देवेंद्र फडणवीस आहे आणि ते दरिंदे याचा अर्थ ते क्रूर आहेत. हा थेट मी केलेला आरोप जो आहे हा सत्य आहे, माझ्या आरोपात तथ्य आहे आणि करिता त्यांची नार्को टेस्ट झाली पाहिजे. चर्चा त्याच्यावर झालेली आहे. मात्र भारतीय जनता पक्ष त्यांचे दोन्ही मित्रपक्ष फोडल्याशिवाय राहणार नाही. आयोगाला ते काहीही मानत नाही, जुमानत नाही. निवडणूक आयोग भारतीय जनता पक्षाच्या हातची बाहुली ही कठपुतली झालेली आहे आणि निवडणूक आयोग भारतीय जनता पक्षाच्या इशाऱ्यावर कार्यरत आहे. हा राहुल गांधींचा जो आरोप आहे त्याचा पुरावा बावनकुळेजींनी काल सादर केलेला आहे. ही धमकी नवी नाही, हे वारंवार अशा धमक्या देतात आहे. रावणापेक्षाही मोठा अहंकार हा सत्ताधाऱ्यांना झालेला आहे, त्यातलाच तो एक प्रकार आहे. फोडत असताना पक्षाच्या प्रमुख माणसांना, पक्षात संस्था ज्यांनी पक्ष स्थापन केले यांचे पक्ष पळवणं हा जो मागच्या काळामध्ये भारतीय जनता पक्षाने शिवसेना आणि राष्ट्रवादी जी फोडली आहे त्या अनुषंगानं माझा हा कटाक्ष होता. गँग ऑफ ट्रिपल इंजिन सरकार आहे आणि यांचे सत्तेसाठी वाटेल ते या मार्गापर्यंत ते गेलेले आहेत. लवकरच भाजप त्यांच्या दोन्ही मित्रपक्षांना फोडलेलं आपल्या सर्वांच्या निदर्शनास येईल.
तुमचा नाव?
मी नांदेडमध्ये गेल्या 9 महिन्याच्या कार्यकाळात 4दा गेलेलो आहे. नुरा कुस्ती खेळणाऱ्या कोणत्याही माणसाशी कुठेही कसल्याही प्रकारचा काही संवाद हा असण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. हा कोणीतरी केलेला असलेला जुमला असेल.
क्लोज करू का स्थानिक झोन?
आणि माझा दौरा जो आहे हा किनवटचा होता आणि किनवटला जाताना रस्त्यात मी काही ठिकाणी थांबणार आहे.
स्थानिक झोन क्लोज करतो. काय काय?
माझा दौरा तसा होता तसाच आहे. त्यांना कुठेही कोणीही घाबरण्याचा विषयच येत नाही, कारण ते आता जत्रेतले पैलवान झाले.